एक मुलगी एका मुलाला म्हणते, ऐक ना, तू माझा होशील का? त्यावर तो म्हणतो नाही. तर ती म्हणते का? तो म्हणतो मी नाही. अरे पण का? का काय का? मी माझा झालो तर तू मला पिऊन टाकशील ना. मुलगा परीक्षेवरनं घरी आला. बापाने त्याला विचारलं, काय मग, काय कसा होता पेपर? मुलगा म्हणाला, काय नाही पप्पा, छान होता, पातळ होता, पांढरा होता, अशा आडव्या रेषा होत्या, एक रेड रंगाची उभी रेष होती. बापाने बूट काढून मारलाय पोराला. एक मुलगा पाण्यात डोकं घालून बसलेला असतो आणि त्याच वेळी एक माणूस बाजूने चाललेला असतो. तर तो माणूस त्या मुलाला विचारतो, काय रे पाण्यात का डोकं घातलंयस तू? हा? तर तो मुलगा त्या माणसाला म्हणतो, काय नाही हो साहेब, डोकं चालत नाही हल्ली, बघतोय पंक्चर बिंक्चर झालंय का. काही करतात ना लोक. मराठी भाषेमध्ये ज्या अनेक बोली आहेत त्यातला हा एक वैदर्भीय तडका. बायको आपल्या नवऱ्याला विचारते, काय तुम्ही जेव्हा आम्हाला पहिल्यांदा पाहायला आले होते तेव्हाचे तुम्हाला आठवते का मी कुठली साडी नेसली होते? त्यावर नवरा म्हणतो, नाही ग, आत्महत्या करताना कुणी पाहते का, समोरची येणारी ट्रेन गीतांजली आहे का हावरा? पप्पू आपल्या आईला म्हणतो, आई मी काही उद्यापासून शाळेत जाणार नाही. त्याच्यावर आई म्हणते, का, काय झालं? काय झालं काय? ती बाई ती बाई काय समजते स्वतःला? स्वतःने तिने फळ्यावर लिहिलं महाभारत आणि मग आम्हाला विचारते, मला सांगा महाभारत कोणी लिहिलं? मग आम्ही दिलं उत्तर, हे काय बाई तुम्हीच तर लिहिलं आता महाभारत. त्यावर त्या बाईने आम्हाला एवढं मारलंय नाही, खरं बोलायचं जमानाच नाही राहिलाय ना हल्ली. एखाद्या स्त्रीचं लक्ष एका शिट्टीत आपल्याकडे वेधून घेणं आणि तिसऱ्या शिट्टीमध्ये आपल्या जवळ करण्याचं कसब फक्त आणि फक्त प्रेशर कुकरमध्येच आहे. खरं आहे ना? हा हा. प्रियकर आपल्या प्रेयसीला म्हणतो, चाहूंगा मैं तुझे सांज सबेरे. त्याच्यावर प्रेयसी म्हणते, आणि मग दुपारचं काय? त्यावर तो मुलगा म्हणतो, काही नाही, एक ते चार विश्रांती. मी पुण्याचा आहे ना, प्रेम बिम सगळं ठीक आहे, पण आमचा नियम तो नियम. मुलगा फोनवरून आपल्या मित्राला म्हणतो, काय रे कुत्र्याच्या पिल्ला, आला का नाहीस? त्यावर समोरून उत्तर आलं, कुत्र्याचं पिल्लू आंघोळीला गेलंय, मी कुत्रा बोलतोय. एक भाबडा प्रश्न, चणे शेंगदाणे यांना डोळे नसतात, मग त्यांना चकणा का म्हणतात? अंदमानला जाताना दोन रांगा लागल्या होत्या, वीणा वर्ल्डवाले सिनियर सिटीजन्स आणि मेक माय ट्रिपवाले हनीमून कपल्स. त्यावेळी घडलेला एक उत्स्फूर्त जोक, केसांना मेहंदी लावलेल्यांनी या बाजूला या आणि हाताला मेहंदी लावलेल्यांनी त्या बाजूला जा. आहे की नाही उत्स्फूर्त? मामा आपल्या भाच्याला सांगत होता, अरे आपल्या गावातलं एटीएम मशीन बंद झालंय. तर भाचा म्हणाला, का रे? तर मामा म्हणतो, का काय का, तुझ्या मामीला पाठवलं होतं ना मी एटीएम मशीन मधनं पैसे काढायला, तिथे आलं होतं लिहून पिन टाका. तुझ्या मामीने काय केलं, केसातली पिन काढली आणि एटीएम मशीन मध्ये टाकून दिली. अशी तुझी मामी. आता अख्खा गाव बोंबलतोय तुझ्या मामीच्या नावाने. चला, मस्तपैकी पोट भरलेलं आहे. आता भेटूया पुढच्या भागात नवीन विनोदांची मिसळ घेऊन. कॉमेडी मिसळ तर्री मारून.